किती वेळा सत्कार करायचे रे बाबा, किती भाग्यवान आहे M A पटेल. धन्यवाद. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं त्यांना हा.
स्वागत आहे. सोलापुरातल्या ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे जे शोभेचे दारूकाम होत असते ते आता संपन्न झालेले आहे. M A पटेलचे जे खाजा दाऊद पटेल आहेत ते माझ्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. त्यांना आता प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना सलग पारितोषिक प्रथम क्रमांकाचं मिळत असतंय. सर, काय सांगाल, आपण हे शोभेचे दारूकाम दरवर्षी करत असता?
हे देवाच्या आशीर्वाद आणि सोलापूरकरांच्या प्रेमामुळेच हे मला वर्षाला यश प्राप्त होतं, त्यामुळे मला प्रथम क्रमांकचा मान मिळतोय.
हे सगळं नियोजन पाहता आणि जे तुम्ही शोभेचे दारूकाम करताना जे वर बार उडतात, प्रचंड असा जल्लोष होत असतो, काय कसं वाटतंय तुम्हाला हा सगळा?
हे आमच्या वडिलाच्या सोबत लहानपणापासून झाल्यानं जे काय याच्यातले गुण होते शोभेदारू कामातले आणि त्याच्यात जे काय आपल्याला क्युरीज काढायची असते किंवा चांगल्या चांगल्या पद्धतीने कसं आपण सादर करता येईल हे आम्ही लहानपणापासून शिकलेले आहे आणि आता माझ्या पुढे माझा मुलगाही तो पूर्ण हँडल करत आहे.
तुम्ही दरवर्षी एक काहीतरी काय संदेश देता आणि यंदा तुम्ही जे HMPA जे व्हायरस आहे त्या बाबतीतचा संदेश दिलेला आहे. परत लोकांना कसं राहायचं, एकजुटीनं राहायचं, याचं पण एकात्मतेचा तुम्ही भारताचं नकाशाकडून संदेश दिलेला असता. कसं तुम्हाला हे सुचतं सगळं?
आणि हे जे व्हायरसचा संदेश आहेत हे मानव जातीसाठी आहे, कुठल्या धर्मासाठी नसतोय ते. आणि भारतातला राहणारा माणूस हे माणुसकी पहिले जतन करतो. आणि सिद्धरामेश्वर महाराजांनी 800 वर्ष पूर्वी 68 लिंगची स्थापना जे केली, कुठल्या समाजासाठी नसून ते मानव जातीसाठी केलेले आहेत. हे आदर्श आमच्या समोर आहे.
नक्कीच M A पटेल हे धर्माने मुस्लिम असून सुद्धा सिद्धरामेश्वरच्या यात्रेत शोभेचे दारू कामासाठी ते कळकळीने म्हणजे याच्यात सहभाग नोंदवतात आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा एक आपण गिनीज बुक ऑफ रेकॉर्डच म्हणावं की सोलापूरच्या या शोभेच्या दारू कामामध्ये ते दरवर्षी प्रथम क्रमांक पटवत असतात, प्रथम क्रमांक त्यांचा येत असतो. Azadi Bachao News साठी मी इम्रान सगरी, सोलापूर.